छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक मंडळी त्यांच्या गुरुस्थानी लाभली. यातील सर्वात पहिले आणि महत्त्वाचे नाव म्हणजे त्यांची आई जिजाऊ. जिजाऊ या शिवरायांच्या गुरुच नव्हत्या तर प्रेरणा होत्या. त्याचबरोबर स्वराज्य संकल्पना ज्यांच्याकडून आली ते महाराजांचे वडील अर्थातच शहाजीराजे भोसले हे सुद्धा महाराजांचे गुरुच. याशिवाय इतर काही मंडळींचा अगदी लहानपणापासूनच महाराजांना सहवास लाभला, जी मंडळी शहाजीराजांनी विचारपूर्वक त्यांच्याकडे नेमून दिलेली होती. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात सुरुवातीला बाल शिवबाला ज्यांनी खूप सहाय्य केलं ती ज्येष्ठ मंडळी ही शिवरायांचे अर्थात शिवाजी महाराजांचे मार्गदर्शकच होते. यामध्ये शामराव निळकंठ, Mankoji Dahatonde, कान्होजी नाईक जेधे, दादोजी कोंडदेव, शामराव निळकंठ, त्याचबरोबर बाळाजी हरी, सोनोपंत डबीर, रघुनाथजी बल्लाळ, रामकृष्ण मुजुमदार इत्यादींचा महाराजांचे मार्गदर्शक म्हणून इतिहासात नामोल्लेख आढळतो. त्यातील कोणी महाराजांना कारभार शिकवला, कोणी शस्त्र शिकवली, कोणी मावळ प्रांताची ओळख करून दिली, तर कोणी राजकारण शिकवलं, कोणी न्यायनिवाडा शिकवला, कोणी गनिमी कावा कसा करायचा हे शिकवलं. आणि यातीलच एक महत्वाचं नाव म्हणजे सरदार Mankoji Dahatonde. शहाजी राजांच्या पदरी असणाऱ्या Mankoji Dahatonde यांची नियुक्ती त्यांनी त्यावेळी 12 वर्षाच्या शिवबांकडे अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांकडे पुण्याला केली होती. लढाऊ वृत्तीचे मानकोजी हे स्वराज्याचे पहिले प्रमुख सरनोबत अर्थातच सरसेनापती आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जवळपास 20 वर्ष अगदी सावलीप्रमाणे राहिलेल्या सरदार Mankoji Dahatonde यांच्या कार्याचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्याला विनंती आहे, हा कधीही न ऐकलेला इतिहास अर्थातच अपरिचित इतिहास आहे जो शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे या हेतूने हा व्हिडिओ आहे. आपल्याला विनंती आहे, आपण जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मंडळी, नगर जिल्हा अर्थातच पूर्वीचा अहमदनगर आणि आत्ताच अहिल्यानगर म्हणून ओळखला जाणारा जिल्हा. याच जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील चांदा हे मानकोजींचं गाव. आजही गावात मानकोजींचे 2 वाडे, एक ऐतिहासिक बारव आणि एक ऐतिहासिक भवानी मातेचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. या सर्व वास्तूंची निर्मिती ही सरदार Mankoji Dahatonde यांच्या संकल्पनेतून झालेली आहे. 2 वाड्यांपैकी एक वाड्याची अवस्था पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. मात्र इथले अवशेष आजही Mankoji Dahatonde यांच्या शौर्याची आणि कार्याची प्रतीक आहे.
इतिहासाची पाने चाळत असताना मानकोजींचं ॲक्च्युअल जन्मतारीख किती आहे हे सापडत नाही, मात्र त्यांचा जन्म 16व्या शतकात झाला हे तितकंच खरं. शहाजीराजे भोसले तत्कालीन अहमदनगरच्या निजामशाहीच्या सेवेत असताना मानकोजी हे शहाजीराजेंचे एकनिष्ठ आणि विश्वासू सरदारांपैकी एक बनले. नगरच्या निजामशाहीच्या सेवेत असताना मुघलाविरुद्ध अनेक लढाईत मानकोजींनी पराक्रम केले. 1636 मध्ये दिल्लीचे मोगल आणि विजापूरच्या आदिलशहाने तत्कालीन अहमदनगरच्या निजामशाहीचा पाडाव केला. त्यानंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीत दाखल झाले. मानकोजी हे देखील त्यांच्यासोबत त्यावेळेस होते. शहाजीराजांना पुणे, सुपा, चाकण, इंदापूर अर्थातच भीमा आणि नीरा नद्यांच्या मधला प्रदेश आदिलशाहीकडून जहागीर म्हणून देण्यात आला होता. शहाजीराजांनी शिवबा आणि जिजाऊसाहेब यांना पुण्याला पाठवलं. 1641 ते 42च्या दरम्यान मा जिजाऊसाहेब आणि बाल शिवाजी महाराज बंगळूर येथे शहाजी राजांकडे गेले तेव्हा शिवराय केवळ 12 वर्षाचे होते. तिथे काही काळ वास्तव्यास होते. बंगळूरवरून पुण्याला परत असताना शहाजीराजांनी अनेक महत्वाची माणसं महाराजांसोबत, अर्थातच त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान होते, त्यांच्यासोबत पाठवली. ही कारभारी मंडळी म्हणजे शिवरायांचं अष्टप्रधान मंडळाचा पायाच ठरली. जी माणसं शिवबांबरोबर पाठवण्यात आली होती त्यात श्याम राजपंत निळकंठ, Mankoji Dahatonde, बाळकृष्णपंत मुजुमदार, रघुनाथ बल्लाळ ही सगळी मंडळी होती. इतिहासात मानकोजी यांचा उल्लेख सरनोबत असा आढळून येतो. सरनोबत अर्थातच सरनोबत हा फारसी शब्द आहे. सरनोबत या शब्दाचा मराठी अर्थ होतो सरसेनापती. मानकोजींनी शिवाजी महाराजांना गनिमी कावा आणि युद्धनीती शिकवली असं इतिहास अभ्यासक सांगतात. मानकोजी हे शिवाजी महाराजांचे प्रमुख सरनोबत अर्थातच सरसेनापती होते. खरं तर शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर अधिकृतरित्या अष्टप्रधान आणि सरसेनापतीपद अस्तित्वात आलं असलं तरी त्यातील बरीच पदं ही त्यापूर्वी देखील अस्तित्वात होती. खरं तर शहाजी राजांनीच सुरुवातीला हे प्रधान मंडळ शिवरायांना नियुक्त करून दिलं असं म्हणतात. पुढे शिवरायांनी अनेक नव्या मंडळींच्या नियुक्त्या केल्या आणि त्यातीलच एक महत्वाचं पद म्हणजे मानकोजींना दिलेलं सरनोबत अर्थातच सरसेनापती हे पद. अर्थातच यातूनच हेच लक्षात येतं की Mankoji Dahatonde हे हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते. मराठ्यांच्या लष्करात घोडदळ आणि पायदळ होतं. त्यापैकी घोडदळाचा जो प्रमुख होता तोच मुख्य सरनोबत अर्थातच सरसेनापती असायचा.
पायदळाचाही वेगळा सरनोबत असायचा, मात्र तो घोडदलाच्या नियंत्रणाखाली असायचा. म्हणजेच मुख्य सरनोबत अर्थात मुख्य सरसेनापती हा घोडदलाचा प्रमुख असायचा. स्वराज्य स्थापनेनंतर शिवरायांनी एकामागून एक किल्ले घेण्यास सुरुवात केली. 1648 मध्ये मानकोजींनी एक महत्त्वपूर्ण कामगिरी केली आणि ती म्हणजे लोहगड आणि विसापूर त्यांनी स्वराज्यासाठी जिंकून घेतले. या दोन्ही किल्ल्यावरती काही शिलालेख आजही आढळतात, ज्यामध्ये सरसेनापती Mankoji Dahatonde यांचा नामोल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. एवढंच नाही तर पुढे 1656 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जावळीचे चंद्रकांत मोरे यांच्यात जेव्हा काही खटकलं तेव्हा शिवाजी महाराजांनी जेव्हा जावळीवर स्वारी केली होती, जावळीवरील स्वारी हा स्वराज्यातला पहिला मोठा विजय मानला जातो आणि या विजयात Mankoji Dahatonde हे सुद्धा होते. Mankoji Dahatonde आणि रघुनाथ बल्लाळ यांनी त्यावेळी महाबळेश्वर जवळचा रणतोंडीचा घाट रोखून धरला होता. सरसेनापती असताना मानकोजींनी मराठ्यांची फौज, त्यातही विशेषतः घोडदळ वाढवण्यावर भर दिला. 1657 मध्ये मानकोजी सरसेनापती असताना मराठ्यांकडे 3000 स्वरांचं घोडदळ होतं आणि 2000 शिलेदार आणि 1000 बारगीर होते. अगोदर शहाजी राजांच्या सेवेत असणारे मानकोजी नंतर शिवाजी राजांच्या सेवेत आले. साधारण 1642 ते 1662 अशी तब्बल 20 वर्ष ते शिवाजी महाराजांसोबत अगदी सावलीप्रमाणे राहिले. स्वराज्याच्या पायाभरणीच्या काळात ज्या मंडळींचे शिवाजी महाराजांना महत्वाचं सहकार्य लाभलं, साथ लाभली, जी मंडळी मार्गदर्शक म्हणून लाभली, त्या मंडळीत Mankoji Dahatonde यांचं नाव घ्यावाच लागेल. लष्करी पेशातील मानकोजींचं स्वराज्य स्थापनेच्या इतिहासातील योगदान कधीच विसरून चालणार नाही. सरसेनापती Mankoji Dahatonde यांच्या मृत्यूची तारीख निश्चित सांगता येत नसली तरी देखील इतिहासाची पानं चाळताना आपल्या लक्षात येतं की त्यांचा मृत्यू हा 1662च्या दरम्यान झाला असावा. शिवाय मानकोजींचा मृत्यू कुठे झाला, त्यांची समाधी कुठे आहे हे आणखी समोर आलेलं नाही. शिवाय इतिहासात मानकोजींच्या मुलाविषयी देखील, म्हणजेच मानकोजींच्या मूळ वारसदारांविषयी देखील निश्चित माहिती मिळत नाही. 1662 जेव्हा फौजांच्या मोहिमा नसायच्या तेव्हा स्वराज्याची फौज ही राजधानीत असलेल्या रायगडावर किंवा रायगडाच्या पायथ्याशी तळ ठोकून असायची. म्हणजेच Mankoji Dahatonde यांची समाधी ही रायगडाच्याच अवतीभोवती असावी असा अंदाज इतिहास अभ्यासक मानतात. सरसेनापती Mankoji Dahatonde यांचं मूळ गाव असलेल्या नगर जिल्ह्यातील चांदा या गावची बरीच मंडळी समाधी शोधण्यासाठी मागील काही काळापासून मोठ्या शर्तीने प्रयत्न करतात. खरं म्हणजे हा अपरिचित इतिहास जगासमोर आला पाहिजे यासाठी आम्ही घेतलेला हा त्यांच्या कार्याचा आढावा. मानकोजी यांचं मुळगाव असलेल्या चांदा या ठिकाणी दोन वाडे, एक भवानी मातेचं मंदिर आणि एक ऐतिहासिक प्राचीन अशी बारव आहे. मानकोजींचे वाडे आजही तिथे आहेत, मात्र पूर्ण जीर्ण अवस्थेत. मात्र आजही त्या वाड्यांची भिंत भिंत, त्या वाड्यांमध्ये असलेले अवशेष आजही आपल्याला Mankoji Dahatonde यांच्या कार्याची, शौर्याची आणि हिंदवी स्वराज्याप्रती असलेल्या निष्ठेची साक्ष देतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्याही भागात काही ऐतिहासिक ठिकाण असेल तर कळवा, नक्की आपण भेटूया. काही सूचना असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ. तुर्तास धन्यवाद.